आणि आता बातमी महायुती संदर्भातली, कारण मविआला खिंडार पाडण्याचा प्रयत्न महायुतीकडनं होत असताना, त्यांचे नेते घेण्याचा प्रयत्न होत असताना आता एकमेकांच्या पक्षाचेच नेते हे लोक घेत आहेत की काय अशी स्थिती बघायला मिळते. तशा घटना समोर येत आहेत. अजित पवारांनी आज raigadचा दौरा केला, त्यामुळे धक्का बसला तो एकनाथ शिंदेंना, कारण अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिलेदारांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. mangaonमध्ये शिवसेनेचे राज्य प्रवक्ते rajiv sable यांनी अनेक नगरसेवकांसह राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. यामुळे शिवसेना नेते आणि भरत गोगावलेंनी हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय, कारण rajiv sable गोगावलेंचे खंदे समर्थक आणि त्यांच्या मतदारसंघामधले एक प्रमुख नेते ओळखले जातात. तर राजीव साबळेंच्या राष्ट्रवादीतल्या पक्षप्रवेशानंतर भरत गोगावलेंची प्रतिक्रिया ही समोर आलेली आहे. raigadमध्ये शिवसेनेला चेकमेट द्यायला अजूनही तयार झालेलं नाहीये कोणी, असं गोगावले म्हणतात. त्यांनी तटकरेंवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. येणाऱ्या निवडणुकीत दूध का दूध पाणी का पाणी होईल असं गोगावलेंचं म्हणणं आहे.
माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, त्या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.